अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय राहुलजी गांधी यांनी कोल्हापूर जिल्हा ग्रामीण याच्या अध्यक्षपदी मला काम करायची संधी दिली आहे. ती फार मोठी जबाबदारी माझ्यावर विश्वास टाकून पक्षानं दिलेली आहे. आत्तापर्यंत ज्या ज्या मान्यवरांनी त्या पदावर काम केलं, त्या सगळ्यांनी काँग्रेस मजबूत करायसाठी प्रयत्न केला. आता मला ती संधी मिळाली आहे. सगळ्या जिल्ह्यातील काँग्रेसच्या नेतेमंडळींना बरोबर घेऊन परत एकदा अतिशय ताकदीनं प्रत्येक तालुका तालुक्यामध्ये काँग्रेस मजबूतीनं बांधण्यासाठी, काँग्रेस पक्ष मजबूत करण्याच्यासाठी बंधू भगिनी, तरुण तरुणी या सगळ्या सगळ्यांना एकत्रित करून परत एकदा पक्ष मजबूतीनं उभा करणार आहे आणि येणाऱ्या लोकसभा, विधानसभा या निवडणुकीमध्ये अतिशय चांगला रिझल्ट कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचा असेल, त्यासाठी जे लागेल ते प्रयत्नाची पराकाष्ठा करून यशस्वीपणानं काँग्रेस जिल्ह्यात काम करते आहे, चांगला रिझल्ट दिला आहे, हा पक्षाला 100% त्या पद्धतीचा रिझल्ट देऊन दाखवणार आहे. धन्यवाद.